नमस्कार, बघू शकता आपण आज आलो आहोत लोणीकंद या ठिकाणी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्रातील लाखो या ठिकाणी पूर्ण ताकदीने उतरलेला आपण बघू शकतो. आणि स्थानिक मराठा नागरिकांनी येणाऱ्या मराठा बांधवासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सोय बघू शकता आपण. संबंधित येण्यासाठी पाण्याचे तसेच केळी. सर्वात महत्त्वाचं,
अंगदुखी, कणकण, ताप, डोकेदुखी सगळ्या
अतिशय महत्त्वाचं म्हणजे
त्या दोन द्या नामले
जेवण करून जेवणाच्या अगोदर.
मेडिसिनची सुविधा आहे. मराठा बांधवांना काही त्रास वगैरे होत असेल वेळेस त्या विचारार्थ मेडिकलची सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सध्या
बर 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 इथं
चलो मुंबई, चलो मुंबई. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
जय शिवराय भाऊ.
जय शिवराय.
आपण अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या मराठा बांधवांसाठी सोय केलेली मराठा आरक्षणाबद्दल आणि आपल्या या कार्याबद्दल दोन शब्द सांगावा.
आज लोणीकंद गावामध्ये आज लोणीकंद गावामध्ये सकल मराठा समाज लोणीकंद यांच्यातर्फे आपले जे काही मराठी बांधव आंदोलनासाठी मुंबईला चाललेले आहेत, त्यांच्यासाठी खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी नाश्त्याची थोडंसं सफरचंद, केळं वगैरे असेल, पोहे आणि थोडेसे जे काय लागणाऱ्या ज्या काय गोळ्या औषधं आहेत त्या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि चा- चाललेले जे काही आंदोलन याच्यात आमचे जे काही नेते आहेत मनोजदादा जरांगे पाटील यांना यशस्वीपणे सर्व काही आरक्षणाबद्दलचे मुद्दे तिथं किंवा आरक्षण भेटणारच यासाठी आम्ही पण तयार आहोत.
एक मिनिट मला बोलू का?
हॅलो, आम्ही बीड जिल्हा गेवराई तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मुंबईला चाललेलो आहे. लोणीकंदमध्ये येथे लोणीकंदमध्ये येथील भाविकांचे आणि ग्रामस्थांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आमचं पाण्याचं, नाश्ताचं आणि जेवणाचं त्यांनी खूप चांगली सुविधा दिलेली आहे.
सुविधा चांगली केली,
त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांचे, लोणीकंदमध्ये येथील सर्व ग्रामस्थांचे आम्ही खूप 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 आभारी आहोत.
आभारी आहोत.
धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा.
बाईट द्यायची आहे का? आता तर करू का? आज सकल महाराष्ट्र मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्व मराठा समाजाचे आशावादी मनोजजी जरांगे पाटील यांचा मोर्चा लोणीकंद येथून मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. तरी आमच्या गावातील सर्व तरुण, लोणीकंद गावातील तरुण मराठा सकल सकल मराठा समाजाचे व सर्व बांधव यांच्या वतीने नाश्ता, औषध, वैद्यकीय सेवा तसेच फळ वगैरे पाणी याच्यात फुल फुलाची पाकळी म्हणून एक सहभाग असावा गावाचा काहीतरी म्हणून सोय करण्यात आलेली आहे. तरी सर्व येणाऱ्या मराठा बांधवांना व आंदोलकांना एक कळकळीची विनंती आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि आमची जी सेवा आहे ती एक छोटीशी सेवा मान्य करून घ्यायची आहे. धन्यवाद.
आत्ता जे लोणीकंदचे तरुण मित्र त्यांनी जे हे केलं, म्हणजे जरांड्याच्याबद्दल अभिप्राय दिला, त्याबद्दल लोणीकंदच्या वतीने जरांडे जरांड्याचं अभिनंदन करतो. आणि एक विनंती आहे की सगळ्यांनी नाश्ता करायला इथे गाड्या थांबवावा अशी एक विनंती लोणीकंद ग्रामस्थातर्फे विनंती करतो. बोल बोल.
हा बोला.
प्रथमतः मी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, अखंड हिंदुस्थानचे कैवल्य चक्रवर्ती सम्राट राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचाराने जो एक सर्वसामान्य कुटुंबातील, मराठी कुटुंबातील एक योद्धा सर्वसामान्य मराठी समाजासाठी ज्याने हे एवढं अथक परिश्रमातून सर्व काही करायचं ठरवलंय, ते आदरणीय
काही आपल्या तिथं आली होती.
मनोजजी जरांगे पाटील साहेब यांना प्रथमतः त्यांचं सर्वांचं आम्ही लोणीकंद लोणीकंदमधील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने स्वागत करतो. त्याचप्रमाणे या संघर्ष युद्धामध्ये जे सर्व मराठी बांधव सहभागी झालेत त्यांचं आम्ही प्रथमतः स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेची, सर्वसामान्य मराठी मुलांची जी काही आत्तापर्यंत पिळवणूक झाली, ज्यांची पात्रता, ज्यांची गुणवत्ता असून देखील ज्या मराठी बांधवांना आत्तापर्यंत बलिदान द्यावं लागलं, निराशेतून ज्यांना फाशी घ्यावा लागली, खऱ्या अर्थानं जरांगे पाटील त्यांच्यासाठी या ठिकाणी एक देव माणूसच या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना खंबीर साथ देऊन या युद्धामध्ये सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि मराठी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व लोणीकंदवासी त्यांच्या समवेत आहोत. आम्ही या ठिकाणी जे काही योजना, जे काही नियोजन या ठिकाणी आपण सर्वांसाठी केलंय, हा एक छोटासा आमचा खारीचा वाटा आहे. आपल्यामध्ये आम्ही जरी आंदोलनात सहभागी नाही झालो तरी आपण सर्वांची सेवा करायची आम्हाला संधी या ठिकाणी प्राप्त झाली, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि आमच्या सर्वांचे नेते आदरणीय प्रदीपदादा कंद, पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि पी डी सी सी बँकेचे विद्यमान संचालक, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व तरुण सहकाऱ्यांनी हे जे काम या ठिकाणी आज कौतुकास्पद केलेलं आहे त्या सर्वांना देखील या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपण सर्वांना शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने दिल्ली सर केली त्या पद्धतीने मुंबई सर केल्याशिवाय राहणार नाही आणि मराठी बांधवांना न्याय मिळवल्याशिवाय जरांगे पाटील शांत बसणार नाही. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.